नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडिये लॉग्स यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. तर आज मी बनवते वाफेवरचा चिकन. त्याच्यासाठी मी थोडा आला, मिरची, लसूण आणि थोडी कोथिंबीर घेतलं आहे. चला तर आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर याच्यात कोथिंबीरचे दांडे यांच्यात खूप चांगली चव असतात, म्हणून मी हे थोडे घेतलं आहे. आता टाकते मी कोथिंबीर, चार मिरचे, आला बारीक कट करून घेतलं आहे ता आणि थोडी लसूण. हा सगळा साहित्य एकत्र करून मी आता ह्याची बारीक पेस्ट करून घेते.
ठेवते.
चला आता बारीक पेस्ट झालेली असा, मस्तपैकी बारीक पेस्ट झालेली आहे. आता चिकन धुवून घेतले, त्यात थोडी पेस्ट टाकते आणि ती व्यवस्थित ढवळून घेतलं, एकजीव करून घेतलं. चिकनला पूर्ण पेस्ट लागली. मग थोडा मीठ टाकलं आहे. मग आपलं मालवणी भाजको मसालो, थोडीशी हळद आणि ह्यो सुहानाचा चिकन मसालो तो थोडं टाकलाय. आता आपण आता मी एकत्र करून घेते. पूर्ण चिकनला सगळं साहित्य लागा आता लावून आता मी दहा मिनटं मुरत ठेवते. त्यासाठी थोडं आता टोमॅटो कापून घेते. फोडणीसाठी चार टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. थोडं कांदो कापून घेते बारीक. आता थोडी कोथिंबीर बारीक कट करून घेत आहे. चला मंडळी, सगळा बारीक कट करून झालेला असा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता गॅसवर ठेवलं आहे टोप तापत. टोप तापल्यावर त्याच्यात आता मी तेल टाकलं आहे थोडा. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचा मंडळी, म्हणजे कांदो लवकर भाजता. तेल तापल्यावर आता मी कांदो टाकलाय बारीक चिरलेलो. कांदो आता लालसर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचो.
थोडासा मंडळी मीठ टाकायचा म्हणजे कांदो लवकर भाजता. तर मंडळी कांदो आपलो लालसर भाजत झालेलो असा आणि त्याच्यात बारीक करून पेस्ट ठेवली होती ती टाकायची आता सगळी आणि ती आता व्यवस्थित परतून घ्यायची. म्हणजे पेस्ट ही कच्ची रवता कामा नये भाजताना, नंतर तो चव त्याची चिकनची बदलता, त्याच्यामुळे पेस्टचो कलर एकदम फिको होईपर्यंत पेस्ट परतून घ्यायची. आपल्याला बरोबर समजलं पेस्टचो कलर फिको झालो की टोपात तेल सुटाक चालू होताला पेस्टमधनं, एवढी कलर बदलायचो आणि बदलून परतून घ्यायची. बघा मंडळी पेस्टचो कलर थोडं बदललेलो असा आणि बाजून तेलसुद्धा सुटलेला असा, याच्यापेक्षा अजूनही कलर बदलतलो. तर मंडळी आपल्या पेस्टचो कलर बदललो म्हणजे पेस्ट भाजलेली असा. आता त्याच्यात मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकतोय. तो आता व्यवस्थित परतून घ्यायचो. टोमॅटो पूर्णपणे नरम होऊक द्यायचो, त्याच्यात विरघळायचो इथपर्यंत आपण परतून घ्यायचो टोमॅटो व्यवस्थित. तर टोमॅटो म्हणजे आपला व्यवस्थित भाजलेलो असा, त्याच्यामुळे आता आपण मालवणी भाजको मसालो फोडणीक टाकायचो आणि तो व्यवस्थित तेलात परतून घ्यायचो. तर म्हणजे आपलो मसालोसुद्धा व्यवस्थित भाजलेलो असा, परतून झालो. आता त्याच्यात मॅग्नेशन करून ठेवलेला चिकन असा त्यात घालायचा आणि आता चिकन मी व्यवस्थित परतून घ्यायचो, म्हणजे पूर्ण मसालो खालचो सगळं चिकन लागलो असं व्यवस्थित परतून घ्यायचा. व्यवस्थित परतून झाल्यानंतर चिकन मसालो होतो मागासो तो त्याच्यात टाकायचो आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचो.
व्यवस्थित परतून झालेला असा मंडळी, तिथं आपण पाणी घालायचा नाही, कारण आपण वाफेवरचा चिकन बनवतो. आणि वरसून कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून चिकन शिजत द्यायचा, कारण आपण वाफेवरचा चिकन बनवतो म्हणून. तर मंडळी आपला चिकन व्यवस्थित शिजलेला असा. तर आता वरसून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. चला तर मंडळी सगळ्यांनी जेवायला या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.